नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी सर्वसामान्य जनमताची नारा देत यावर केंद्र तसंच राज्य शासनानं सडळ हाताने दिलेल्या निधीचा वापर करून राज्यभर स्वच्छता अभियान राबवलं जात असताना बहुतांश ग्रामीण भागातील ग्रामस्थांना मात्र आरोग्याबाबतच्या अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय ग्रामीण भागातील आरोग्य सुरक्षा रामभरोसे असल्यानं असय्यत त्रासदायक जीवन जगावं लागत आहे या तवसाग तालुक्यातील येळी देवांग्रा गाव अग्रेसर आहे कारण गावातील मुख्य चौकासह गावांतर्गत रस्त्यालगत बंदिस्त गटारीचं बांधकामच केलेलं नसल्यानं प्रत्येक घरातले सांडपाणी रस्त्यावरच सोडण्यात आले परिणामी ग्रामस्थांना रस्त्यानं चालताना त्यावरील खड्ड्यासह सा त्यात साठलेल्या पाण्यात डासांची उत्पत्ती होऊन त्यामुळे घराघरातील वृद्ध आजारी असल्याचं चित्र आहे गावातील ग्रामपंचायत कार्यालयात हनुमान मंदिर तसंच अंगणवाडी शाळेच्या परिसरात तर दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय अंगणवाडी शाळेत देशाचं भवितव्य असलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना या दुर्गंधीचा तसंच घाणीमुळे डासांचा सामना करावा लागतोय अगदी बालवायातच संघर्षमय शिक्षण घ्यावं लागत असल्याची शोकांतिका आहे ग्रामीण भागातील गाव कारभारांकडून गाव स्वच्छता अभियानास केराची टोपली दाखवली जात आहे राज्यात झिका डेंग्यू मलेरिया यासारख्या साथीच्या आजारानं थैमान घातलं असताना ग्रामीण भागातील अनेक गावात घाणीचं साम्राज्य तसंच दूषित पाणी याकडे कोणी लक्ष घालण्यास तयारच नाही येळी देवंग्रा गावची लोकसंख्या दोन ते तीन हजार असून ग्रामपंचायत प्रशासनाने या गावात कधीच फवारणी करण्याची तसदी घेतल्याचं दिसत नाही दूषित पाणी पुरवठा होत असून गावातील पथदिवे देखील बंद स्थितीत आहेत गाव हागंदरी मुक्त असूनही गावात शौचालय वापरली जात नाहीत या सर्व बाबीकडे लोकप्रतिनिधी तसंच प्रशासनाचं लक्ष घालून ग्रामस्थांना नागरी सुविधा पुरवण्याकडे लक्ष द्यावं अशी मागणी यावेळी येळी देवंग्रा ग्रामस्थांनी केली आहे